रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील सासवणे हे गाव केवळ निसर्गसंपन्नच नाही, तर येथे असलेल्या नानासाहेब करमरकर संग्रहालयामुळे ते ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे ठरते. या संग्रहालयाची स्थापना स्वर्गीय विनायक पांडुरंग करमरकर यांनी केली असून विशेष म्हणजे ते ज्या वाड्यात राहत होते त्याच वाड्यात त्यांनी साकारलेली अप्रतिम शिल्पकला जतन करण्यात आली आहे. संग्रहालयात पाऊल टाकताच छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य शिल्प, महात्मा गांधी, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या थोर पुरुषांची सजीव भासणारी शिल्पे पाहायला मिळतात. एवढेच नव्हे तर ब्रिटिश अधिकारी, करमरकर कुटुंबातील सदस्य, त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी, घरातील नोकरबाई, कुत्रा, म्हैस यांची देखील वास्तविक वाटणारी शिल्पे येथे आहेत. या शिल्पांची सर्वात मोठी खासियत म्हणजे करमरकरांनी आपल्या बोटांनी शिल्पांच्या डोळ्यांना दिलेला जिवंतपणा. प्रत्येक शिल्प पाहताना आपण एखाद्या वास्तव जगतात प्रवेश केला आहे असे वाटते. हीच गोष्ट करमरकर संग्रहालयाला विशेष बनवते. पर्यटनप्रेमींना आणि शिल्पकलेमध्ये रुची असणाऱ्यांना करमरकर संग्रहालय म्हणजे एक मोठी पर्वणी आहे.